जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. आपदा आता सहन करणार नाही, नरेंद्र मोदी यांचा परिवर्तनाचा वादा. दिल्लीसाठी नमो भारत रेल्वेसह विकास प्रकल्पांची दिल्ली भेट. वैजापूर तालुक्यामध्ये रोजगार हमी योजनेची आठ हजार पाचशे कामे अद्याप अपूर्ण, नवीन कामे मंजुरीला तांत्रिक अडथळा, विकासात अडसर. विमा, अतिवृष्टीच्या भरपाईसाठी मानवत येथे मंगळवारी आंदोलन. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा. राज्यात यंदाही ज्वारी पेरणीत सोलापूरचा दबदबा, मराठवाडा हरभऱ्याने व्यापला, नागपुरात गहू अधिक. उत्तर भारतात थंडीमुळे अंगावर काटा, रेल्वे-विमान वाहतुकीला आडफाटा. अनेक राज्यांमध्ये धुक्याचे साम्राज्य, जनजीवन झाले विस्कळीत. केजरीवालांच्या निवासस्थानावर तेहतीस कोटी खर्च, तत्कालीन नियंत्रक महापरीक्षक यांच्या अहवालातील प्रमुख निष्कर्ष. आंब्याच्या पहिल्या पेटीचा मान हापूसऐवजी केसरला, एपीएमसीत आज होणार दाखल, देवगडमधील वाघोटमधून येणार आंबा. काही लोक जातीपातीच्या नावावर समाजात विष पसरवत आहेत पंतप्रधान. विरोधी पक्षांची कटकारस्थाने हाणून पाडण्याचे केले आवाहन. वीस लाख शेतकरी बहिणी अपात्र, राज्य सरकारला झटका, डीबीटी नमो योजनेमुळे फटका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे शेतकरी कर्जमाफीपासून दूर, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची स्पष्ट कबुली, भुजबळांवर केली टीका. प्रमुख सूत्रधार सुदर्शन घुले, सांगळेसह तिघांना बेड्या, आंधळे मात्र निसटला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, बीड पोलिसांची कारवाई, आरोपींची संख्या आठ, एक फरार. शेती उत्पादनाच्या किमान दराला देशभरात मिळावा हमी, डल्लेवाल उपोषणाच्या चाळिसाव्या दिवशी स्ट्रेचरवरून अकरा मिनिटे साधला संवाद. भव्य महाकुंभमेळा पंचेचाळीस दिवस चालणार, जगभरातून येणार चाळीस कोटी भाविक. युरियाच्या तुटवड्याने गहू खुंटणार, लिंकिंगच्या सक्तीने दुकानदार धास्तावले, दुहेरी संकटात शेतकऱ्यांची कोंडी. वैयक्तिक खातेदार, सामायिक खातेदारांना सोयाबीनचे अनुदान मिळेना, सारकिन्ही परिसरातील चित्र, शेतकरी आर्थिक अडचणीत.
आगर परिसरात रब्बी ज्वारी बहरली, हरभऱ्याचे क्षेत्र घटले. किमान जनावरांना चारा मिळण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा. चौतीस हजार घरकुल लाभार्थ्यांची नोंदणी सुरू, जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी केली कामाची पाहणी. गुजरातच्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात दोन दिवस ढगाळ वातावरण. रविवारी महाराष्ट्रात सर्वात नीचांकी सात पॉईंट सहा तापमान धुळ्यात. पत्नीचा विरह सहन न झाल्याने तासाभरात पतीनेही सोडले प्राण. तुर्काबाद खराडी येथे वृद्ध दाम्पत्यावर सोबतच अंत्यसंस्कार. दहा वर्षांपासून मूल होत नसल्याने एमबीए महिलेने रुग्णालयातून चोरले बाळ, शहाऐंशी सीसीटीव्हीची तपासणी, रिक्षाचालकाच्या सतर्कतेने सापडली आरोपी. जागतिक पर्यटन केंद्र बनवण्याची योजना सर्वप्रथम भास्करमध्ये, ऐंशी एकरात सातशे पन्नास कोटींतून साकारतंय रामायण पार्क. उद्यानात प्रभू श्रीरामाची एकशे एक्कावन्न फूट उंच मूर्ती उभारणार. बिहारच्या राज्यकर्त्यांचे सहकार चळवळीकडे दुर्लक्ष, तेथील तरुण रोजगारासाठी महाराष्ट्रात, सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांचे सोलापुरात एका कार्यक्रमात वक्तव्य. मांजर लपवल्याने पाच वर्षांच्या मुलीला चटके, मुंबईतील गोवंडी परिसरातील घटना, अडतीस वर्षीय महिलेला केली अटक. धुळ्यात आता मोफत अँजिओप्लास्टी, उत्पन्न अट नाही, हवे फक्त आधार कार्ड. अठरा कोटींचा निधी खर्चून जिल्हा रुग्णालयात कार्डिअक कॅथलॅब युनिट तयार. शेंगदाण्यापेक्षा करडईच्या तेलाचा दर वीस रुपये अधिक, अवघड काढणीमुळे पीक घेण्याकडे शेतकऱ्यांचे दुर्लक्ष. परंपरेतून बदल, आसामची सहाशे वर्षे जुनी मुखवटा कला शिकण्यासाठी माजुलीकडे जगभरातून वाढता ओघ, पर्यटकांचीही गर्दी. चीनमधील कोरोनासदृश विषाणूचा भारतात पहिला रुग्ण, बंगळुरूमध्ये आठ महिन्यांची मुलगी पॉझिटिव्ह, चीनमध्ये आणीबाणीसारखी परिस्थिती असल्याचा दावा. उद्धव ठाकरे टाचणीएवढीही मोदींची बरोबरी करू शकत नाहीत, मोदी हालअपेष्टा सहन करून पीएम झाले, चंद्रशेखर बावनकुळे यांचा घणाघात. अजित पवार, संजय गायकवाडांवर संजय राऊत संतापले, तुम्हाला कशाचे नैराश्य आले? मतदाराविषयी केलेल्या विधानाचा घेतला समाचार. वाल्मिक कराड कोणाचा माणूस हे सांगा, संभाजीराजे छत्रपती यांचा धनंजय मुंडेंना सवाल, राजीनाम्याची मागणी, राज्यपालांनाही भेटणार.
रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.